देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य news channel.
D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा.
धनगर समाजाला एस टी मधून आरक्षण भेटण्यासाठी राज्यभर रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. याच अनुषंगाने आज सिंदखेड राजा येथे धनगर समाजाच्या वतीने मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. धनगर समाजाला एस टी मधून आरक्षण मिळावे व पंढरपूर येथे धनगर समाजाच्या वतीने चालू असलेल्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी माँसाहेब जिजाऊ जन्मस्थळ सिंदखेड राजा येथे भव्य मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. मोर्चामध्ये महिला, पुरुष व मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच मेंढर आणण्यात आले होते. डी पी ए न्यूजसाठी प्रतिनिधी सुरेश हुशे, सिंदखेड राजा.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.